या बातमीनंतर एक ताजी बातमी आपण बघूया. मुंबई महापालिकेमध्ये आज पहिल्यांदाच भाजपनं मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेला जोरदार धक्का दिलाय. बीएमसीच्या शिक्षण विभागासाठी सागवान टेबल आणि खुर्ची खरेदी करण्याचा सुमारे 2.25 कोटी रुपयांच्या प्रस्तावाला भाजपनं विरोध केला आणि त्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्याचबरोबर समाजवादीच्या नगरसेवकांनी सुद्धा साथ दिली आणि हा प्रस्ताव मंजूर होऊ नये यासाठी भाजपनं उपसूचना सुद्धा मांडली आणि ती उपसूचना बहुमतानं मंजूर झाली आणि म्हणूनच टेबल खुर्ची खरेदीचा प्रस्ताव हा मंजूर होऊ शकला नाही. गेल्या दशकामध्ये शिवसेनेवर पहिल्यांदाच ही नामुष्कीची वेळ आली आहे. शिवसेनेची इच्छा असून सुद्धा बहुमत नसल्यामुळे हा प्रस्ताव पास झाला नाही. ताजी बातमी आताची, मुंबई महापालिकेत आज पहिल्यांदाच भाजपनं मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेला जोरदार धक्का दिलाय. अधिक अपडेट जाणून घेऊयात, आमचे असोसिएट एडिटर राहुल जाधव सध्या आपल्यासोबत आहेत. राहुल, आपण बघतोय सागवान टेबल आणि खुर्ची, खरं तर या सगळ्यासाठीचा हा संपूर्ण मसुदा होता आणि हा मसुदा संमत करून घेताना कुठेतरी शिवसेनेला भाजपकडनं एक धक्का बसलेला आपण बघतोय. नेमकं काय घडलंय?
नक्कीच, ज्या ज्या गोष्टीसाठी भाजप सत्तेच्या बाहेर राहिलं मुंबई महापालिकेत, त्याची चुणूक दाखवायला त्यांनी आता सुरुवात केलेली आहे. आज स्थायी समितीकडून जो शिक्षण विभागाच्या टेबल आणि खुर्चीच्या खरेदीचा जो प्रस्ताव होता तो मांडला गेला होता, पण कोणाला कोणत्याही एका पक्षाला बहुमत नसताना तो प्रस्ताव मंजूर होणं शक्य नव्हतं. त्यामुळे शिवसेनेला भाजपची साथ गरजेची होती, पण भाजपने तो प्रस्ताव मांडल्यानंतर जोरदार विरोध केला आणि हा प्रस्ताव मंजूर होऊ नये अशा पद्धतीच्या सूचना आपल्या नगरसेवकांना दिल्या होत्या. आणि भाजपने जेव्हा आवाज उठवला तर त्यांना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि समाजवादी पार्टीच्या सदस्यांचाही समर्थन मिळालं. त्यामुळे शिवसेना सत्तेत असूनही अतिशय महत्वपूर्ण असा हा प्रस्ताव मंजूर होऊ शकला नाही. म्हणजे या पुढच्या काळात या अडचणींना शिवसेनेला वारंवार सामोरं जावं लागणार आहे. जरी स्थायी समिती ही शिवसेनेच्या ताब्यात असली तरी त्यांना भाजपच्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही निर्णय करता येणार नाही, हेच भाजपला आज दाखवून द्यायचं होतं आणि त्याची कुठेतरी सुरुवात आज भाजपने केलेली आहे. जसं आपण बघतोय की विधानसभेमध्ये भाजपची कोंडी शिवसेनेकडून केली जाते, तीच भूमिका आता भाजपने मुंबई महापालिकेमध्ये घेतलेली आहे. त्यामुळे कुठून तरी मध्यम मार्ग शिवसेनेला काढावा लागणार आहे, नाहीतर पुढचा काळ हा शिवसेनेसाठी अवघड असेल. दर्शना,
अगदी खरे राहुल, thank you very much या सविस्तर अपडेट्सबद्दल.